करायचं काय? एक मराठा.
अरे या सरकारच्या महिलाला
अजित पवारच्या नावानं, शासनाच्या नावानं,
अरे या विरोधी पक्षाच्या नावानं
विरोधी पक्षाच्या नावानं.
आणि विरोधी पक्ष जबाबदार असेल.
आई राजा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या. पत्र आल्यानंतर जिल्ह्याला सांगू बाबा ह्यांची ओरिजिनल भूमिका काय. ओबीसीतून असेल तर मान सन्मान डोक्यावर आहे तुम्ही आमच्या.
पत्र नाही दिलं आपल्याला,
डिजिटल लावायचं पत्र.
पत्र बी नाही दिलं.
ओबीसीतून पत्र द्या.
पत्र द्या, पत्र द्या. अरे सरकारच्या नावाने, अरे विरोधी पक्षाच्या नावाने.
घेऊन आमदार पुढचे आमदार कैलासदादा पाटील यांच्या घरी जाणार आहोत. पण आम्हाला त्यांचं ऑफिस घर तिथंच आहे कळालं, पण आम्हाला घर असल्यामुळं आम्हाला ह्या गोष्टी नग्न व्हायला भाग पाडू नका. आम्हाला ते करायच्या नाहीत गोष्टी. त्यामुळे कृपया जर तुम्हाला देखील आत्ताच पत्र देता आलं तर तुम्ही इथंच आम्हाला तुमच्या जी काय मागणीचं आहे ते पत्र पाठवावं, जेणेकरून आम्हाला तुमच्या घरापाशी जायची वेळ येणार नाही. कारण तुम्ही घरी नाहीत आम्हाला कळालं, त्याच्यामुळं आम्हाला एक आम्ही सुसंस्कृत जरांगे पाटलांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत. त्याच्यामुळे आम्ही संयम ठेवूनच आम्ही घरी तुम्ही नसल्यामुळे जायचा विचार करतोय. पण तुम्ही तुमचं पत्र आत्ता द्यावं, अन्यथा जर तुमचं पत्र आलं नाही तर आम्हाला नाईलाजाने आम्हाला तुमच्या ऑफिसजवळ घराजवळ आम्हाला तुम्हाला जावं लागेल. त्याची मी तुम्हाला अजून एकदा विनंती करतो की तुम्ही तुमचं पत्र जी काय मागणी आहे ओबीसीतून का ओबीसीच्या वरची ती तुम्ही पटकन आम्हाला लवकरात लवकर व्हॉट्सअपद्वारे तुम्ही पाठवावी ही विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दादा आल्यावर देतो म्हणले, तोपर्यंत तुझं काय स्टँड आहे सांग, म्हणजे काय आम्हाला.
नाही नाही सगळं बरोबर.
सात दिवस आहे, मरणाच्या पायरीवर आहे. तुमचं पत्र त्यांना जी द्यायचं ती देऊ द्या सर, कसं बी देऊ द्या.
नाही नाही त्याच्यासाठी मी काय म्हणतोय, अरे तसं नाही, दोन दिवसांत येतो म्हणते, तोपर्यंत तुमचा काय स्टँड आहे?
अहो पण
आज दोन काही बी देऊ द्या पत्र, आम्ही घेऊन जायला तयार.
माणूस दोन काय होईल दादा? त्या माणसाची अवस्था काय होईल?
थांबणार का दोन दिवस?
कसं बी देऊ द्या पत्र ते, फक्त त्यांची
तुमची काय भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट द्या म्हणा
नाही म्हणत मी, तुम्ही थांबणार का एकदम?
भूमिका,
काय करणार आहे? बंदोबस्त लावा बरं आम्हाला.
नाही नाही नाही,
त्यांचं आमची भूमिका असते एकच आहे. त्यांनी जसं द्यायचंय पत्र तसं पत्र द्या.
कसं द्या,
दोन दिवसात येतो.
नाही नाही, त्यांना काय द्यायचंय ते देऊ द्या पत्र, काय बी देऊ द्या त्यांनी.
काय द्यायचं ते
पाठिंबा असो अगर नसो, आमची भूमिका स्पष्ट आहे.
नसो किंवा असो,
त्यांची भूमिका काय
पाठिंबा नाही म्हणून देऊ द्या, चालतंय.
फक्त त्यांनी पत्र देऊ द्या.
ते दिले की दिले की ते जरांगेच्या
महाजेवर आजचं महाजेवण म्हणून टाका.
नाही नाही नाही, आज
आज
उपोषण उठवायचं ना का?
कसं बी देऊ द्या पत्र, आम्ही जायला कसं बी देऊ द्या, विषय वाढवायचा नाही आपल्याला.
आजचं द्या म्हणा. हा, उपोषण उठवायचं कशाला?
तुम्ही इथं थांबणार आहे?
नाही नाही,
त्यात काय सांगा लागला?
सगळीच घ्या.
काय ते तयार करून
ऐरोलीपासून ते बाराशेपर्यंत राज ठाकरेपर्यंत सगळे.
तुमचं इथलं काय करणार आहे?
त्यांनी पत्र दिलं की आम्ही लगेच आमची मीडिया समोर भूमिका मांडणार.
नाऱ्या नाऱ्याचा एक टाका.
असं पत्र आहे ती देऊ द्या बरं, त्या देऊ द्या, ती देऊ द्या,
ते मगाशी दिलं की पत्र.
फिरायला लागले ते देऊ काय करायचं?
चला ती देऊ द्या, विषय मिटला, चला फिरू द्या की मग तीच घेऊ.
ते ऑलरेडी फिरायला लागले, ते काय करायचं? पुढच्या वेळेस टाका.
सांगा म्हणा आम्हाला दखलच नको.
मत मागताना म्हणले नाहीत, पुढच्या वेळेस टाका.
तुमचं मत काय ते बघू मत, तुमचं मत सांगा म्हणावं.
हा ठीक आहे ठीक आहे ओके. हा
काढा काढा.
काढा भावाचे पंधरवाड्यात झाली नसते ती
ती कपडे.
आता सध्या ऐराणी मुद्दा काय आहे दादांचं आयुष्य बरोबर आहे त्याच्यात
अहो साहेब, मी काय म्हणतोय, दादाजी उपोषण कशा कशासाठी बसले?
पण सध्या काय महत्वाचं दादांचं आरोग्य महत्वाचं.
नाही नाही नाही, आरोग्य तर आहेच, पण ती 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 माणूस कधी
त्यांचं त्यांचं मत काय ते आम्हाला बघू द्या.
ते काय म्हणतात, प्रत्यक्षात दोन आल्यानंतर
उठणार आहे?
प्रत्यक्षात कशा नको नको नको, तुम्ही फक्त पत्र आम्हाला कळवा म्हणावं. तुमचं मत काय?
मला सांगा, दादा कशामुळे बसले? नुसतं लोकांनी म्हणावं म्हणून बसलेत का? ते आता मला फोनवर काय म्हणले?
हा, तुमचं मत आम्हाला सांगा म्हणावं.
साहेब तुमच्या समोरच म्हणले की हो साहेब,
वाल्मिकी
साहेब तुमच्या समोर आता बोललाय की माझं मत काय ते पत्राद्वारे कळवतो.
साहेब तुमच्या समोरच म्हणले की मी देतो माझं म्हणणं जे असेल ते म्हणून.
माझं म्हणणं जे आहे ते तुम्हाला
मग पुन्हा अजून तेच पत्र द्यायला फिरवायला लागले का?
तुमचं मत सांगा म्हणा आम्हाला काय ते, आम्हाला काय बाकी आहे?
फोनवर काय सांगितलं
आता तुम्ही
बाहेर वाटायला
फोनवरती मला म्हणले मुख्यमंत्र्याची जी मागणी आहे ती काय दिली ती ती आम्हाला मान्य आहे आणि ती मागसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
पत्र द्या म्हणा, पत्र. ते पत्र द्या म्हणा.
मुख्यमंत्री पाठिंब्याचं काय करताय?
आणि शेवटी शेवटी म्हणजे मी देतो पण म्हणले, मी देतो पण म्हणले, मी माझं जे मत आहे ते देतो म्हणले, आणि परत
आम्हाला आमच्या संघर्ष त्याला काय तुमची भूमिका ती पाठिंबा सांगा ना तुम्ही.
हा, तो माझं काय मत आहे लिहून देतो म्हणलं, तुमचं मत द्या आम्हाला फक्त, आम्हाला काय नाही.
जे आहे ते खोटं बोलायला म्हणून सांगा, बाईट करा.
आल्यावर प्रत्यक्ष देते.
अहो दोन दिवसात कसं सर?
हा
दोन दिवसांना आल्यानंतर देतील म्हणजे
हा,
त्याला काय करायचंय?
तुम्हाला पण त्यांची काय भूमिका आहे?
मला सांगा साहेब, आता मी इतर लोकांना वाटलं की आम्ही त्या विरोधात बोलतो. शून्य मिनिटात फोन न मागता तुम्ही काल पत्र दिलं. मग आम्हाला दीड दोन वर्ष झालं आम्ही मागतोय.
किती मिनिटात दिलं?
तुम्ही एकदा तीनदा तुमची बैठकी पन्नास टक्केच्या वरून, मग घ्या भूमिका ती तर घ्या म्हणा, पन्नास टक्केच्या वरची ती पत्र द्या म्हणा.
काय अडचण आहे आम्हाला ती पत्र देऊ द्या.
ती ते आम्हाला अडचण नाही, आम्हाला ओबीसीतूनच द्या असं आम्ही हट्ट धरत नाही.
आम्हाला तुमचं पत्र पाहिजे.
तुमची भूमिका द्या.
मराठ्याच्या नावानं मताचा जोगवा मानणाऱ्या ओमराजेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
चला दुसरा घे, दुसरं घर.
स्पष्टपणे भूमिका न घेणाऱ्या खासदाराच्या नावानं.
आज आम्ही खासदार ओमराजे निंबाळकर त्यांची भूमिका काय आहे हे विचारण्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं होतं. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होती की ती मराठ्यांच्या बाजूने, गरजवंतांच्या बाजूने भूमिका घेतील आणि मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण देण्यात यावं अशा जाहीर पाठिंब्याचं पत्र आम्हाला देतील अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होती. पण जसं की आपण सर्वांनी पत्रकारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आता मी त्यांना बोललो तर त्या भूमिकेतून तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल की त्यांनी फक्त त्यांची भूमिका गोल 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 सरकार ह्यांच्यावर ढकलतंय, ह्यांनी सरकारवर ढकलतेत, नेमकं सरकार कोण आहे आणि विरोधक कोण आहे हेच कळण्यात आलंय. त्याच्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की तुम्ही ज्या विश्वासाने ओमराजे निंबाळकरांना मतदान टाकलं त्याचा त्यांनी विश्वासघात केला आहे, त्यांनी त्याच्यासोबत गद्दारी केलेली आहे. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण ही भूमिका त्यांनी घेतली नाही. शेवटी त्यांची फोनवरनं बोलण्यात आलं की लक्षात त्यांची भूमिका ही पन्नास टक्क्याच्या वरचीच दिसतीये. सरकार जो निर्णय घेईल त्याला मी मान्यता असेल. जरांगे पाटला पाटील पाटील जे मान्य मा-, मागण्या मांडतील त्याला माझा पाठिंबा म्हणले नाहीत. सरकार जी भूमिका घेईल त्याला मी मान्य असेल. तर अशा प्रकारे एक, अ, विश्वासघाती खासदार म्हणून त्यांचा आम्ही उल्लेख करून आज इथं आम्ही निषेध करतोय. आणि अरे या खासदाराच्या नावानं जय शिवराय.